नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुलसी विवाह अगदी साध्या, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. दिवाळी संपली की सर्वजण वाट पाहतात तुळशीच्या लग्नाची. कार्तिक शुद्ध द्वादशीला गोरस मुहूर्तावर तुलसी विवाह केला जातो. पण कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या वेळामध्ये ज्यावेळी शक्य होईल तेव्हा तुम्ही तुळशीचं लग्न लावू शकता. यावर्षी रविवार दिनांक 2 नोव्हेंबर पासून तुलसी विवाहास प्रारंभ होत आहे. ते सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही तुळशी विवाह करू शकता. या दिवशी तुळशीला घरातील ज्येष्ठ कन्या समजून तिचा विवाह श्रीकृष्ण किंवा शाळीग्रामशी लावला जातो. आणि आपल्याकडील प्रथेप्रमाणे एकदा का तुळशीचा विवाह संपन्न झाला की मग इतर विवाहाच्या मुहूर्ताच्या तिथी सुद्धा निघायला सुरुवात होते. तुलसी विवाह हा सायंकाळी केला जातो. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच तुळशीचा विवाह केल्याने भगवान विष्णू आणि लक्ष्मी देखील प्रसन्न होते असे म्हटले जाते. तर सर्वात प्रथम तुळशीची कुंडी एका ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुळशीच्या आजूबाजूची सुद्धा जागा साफ करून घ्यायची आहे. गावाकडे घराच्या बाहेर घराच्या समोरच तुळशी वृंदावन असतं, तर त्या ठिकाणी शेणाने सारवलं जातं, छानशी रांगोळी काढली जाते, तुळशी वृंदावनास रंग दिला जातो आणि त्यावरती स्वस्तिक काढलं जातं. तुळशीला स्वच्छ करून छान सुशोभित सजवून घ्यायचं आहे. या दिवशी तुळशीचं लग्न असतं, त्यामुळे तुळशीला छान असं नवरीसारखं सजवायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुळशी वृंदावनाला सुद्धा छान रंग द्यायचा, त्यावरती स्वस्तिक काढायचं, आजूबाजूच्या भिंतींना सुद्धा कलर द्यायचा, त्याचबरोबर त्यावरती तुलसी विवाह, शुभ विवाह, राधाकृष्ण असं लिहायचं. उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा मांडव तुळशीभोवती घालायचा. शक्य असेल तर 4 उसाचा मांडव घालावा, नसेल तर मग 2 ऊस लावले तरीही चालतील. छान रांगोळी काढायची आहे, तुळशी समोर दिवे लावायचे आहेत आणि एका ब्लाऊज पीसच्या मदतीने तुळशीला साडी नेसून घ्यायची आहे. आता विवाह कसा करायचा ते पाहूया. तुळशीचं लग्न लावण्याआधी सर्व देवांची षोडशोपचारे पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा करण्यापूर्वी सर्वात प्रथम आचमन करून घ्यायचं आहे. मनाच्या शुद्धतेसाठी तसेच देवांच्या आव्हानासाठी आचमन करणं गरजेचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये 3 वेळा पळीने पाणी घेऊन ते प्राशन करायचं आहे आणि चौथ्या आणि पाचव्या वेळेस खाली पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी अक्षता तयार करून घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू टाकून अक्षता तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने करायची असते, तर त्याच अक्षता खाली ठेवून त्यावरती एक दिवा प्रज्वलित करून दिव्याची देखील हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करायची आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा श्लोक पूजा करताना म्हणायचा आहे. त्यानंतर कलश मांडणी करून घ्यायची आहे. तर एका प्लेटमध्ये तांदळामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकून त्यावरती कलश स्थापना करायचा आहे. तुम्ही चौरंगावरती स्वास्तिक किंवा अष्टदल कमळ देखील काढू शकता, पण प्लेटमध्ये ठेवलं तर पूजा उचलताना ते अगदी सोपं जातं. एका स्वच्छ कलशामध्ये 80% पाणी भरून घ्यायचं आहे. त्यावरती स्वस्तिक आणि 5 नाम देखील ओढून घ्यायचे आहेत.
कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा, एक सुपारी, नाणं आणि एक फूल टाकायचं आहे. कलशावरती तुम्ही आंब्याच्या डहाळा किंवा आंब्याची 5 पाने किंवा विड्याची 5 पाने देखील ठेवू शकता. त्यानंतर नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने कलशावरती नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर कलशाच्या बाजूला जोड विड्याची पाने ठेवून त्यावरती अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. पण त्यापूर्वी गणपतीला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वात आधी गणपतीला शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने स्नान घालायचं आणि त्यानंतर एक पळी पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा फुल वाहून त्या पाण्याने गणपतीला स्नान घालायचं. गणपतीचा अभिषेक करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपतीचा हा मंत्र म्हणायचा किंवा अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. त्यानंतर गणेश मूर्ती एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून ती त्या जागेवरती स्थापन करायची आहे. त्याच पद्धतीने बाळकृष्णाचा सुद्धा अभिषेक करायचा आहे. सर्वात प्रथम शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तसेच एक पळी पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल टाकून त्या पाण्याने सुद्धा बाळकृष्णाला स्नान घालून घ्यायचं आहे. स्नान घालताना ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी तुळशीचं लग्न बाळकृष्ण किंवा शाळीग्रामशी लावलं जातं. तुमच्याकडे शाळीग्रामची मूर्ती नसेल तर मग आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती घेतली तरी पण चालेल. तुळशीच्या डाव्या बाजूला एका पिवळ्या वस्त्रावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तुळशीला जशी छान साडी नेसून घेणार आहे त्याचप्रमाणे बाळकृष्णाला सुद्धा छान ड्रेस घालायचा आहे. तुळशीप्रमाणेच बाळकृष्णाला सुद्धा छान सजवून घ्यायचं आहे. अनेक जणांना प्रश्न पडतो की तुळशीचे लग्न दरवर्षी का लावतात? कारण भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीसोबत त्यांचं लग्न लावतात. कोणतीही पूजा करण्याआधी आपण विघ्नहर्त्या गणपती बाप्पांची पूजा करतो. तर गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा फुल लावून गणपती बाप्पांना औक्षण करायचं आहे. तसेच गणपतीला कापसाचे वस्त्र आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपण कलश पूजन करून घ्यायचं आहे. तर कलशाला देखील हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून एक फुल व्हायचं आहे आणि कलशाला देखील औक्षण करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने श्री बाळकृष्णाची देखील पूजा करून घ्यायची आहे. कृष्णाला चंदन, हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा वाहायच्या आहेत, फुल वाहायचं आहे आणि औक्षण करायचं आहे. बाळकृष्णाला वस्त्र देखील अर्पण करायचे आहेत. या दिवशी तुळशीला आणि बाळकृष्णाला जेवढं छान सजवता येईल तेवढं छान सजवायचं आहे, कारण या दिवशी त्या दोघांनाही वधूवरांचा मान दिला जातो आणि त्यांचं लग्न लावलं जातं. याच पद्धतीने तुळशीची सुद्धा षोडोपचारे पूजा करून घ्यायची आहे. तुळशीमध्ये सुद्धा चमचाभर शुद्ध पाणी, चमचाभर पंचामृत आणि त्यानंतर एक पळी पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल टाकून तुळशीला पाणी वाहायचं आहे आणि पुन्हा तुळशीमध्ये शुद्ध पाणी टाकायचं आहे किंवा याऐवजी तुम्ही फुलांनी सुद्धा पाणी आणि पंचामृत शिंपडलं तरी पण चालेल. त्यानंतर तुळशीला आपण शोभालंकार घालून घ्यायचे आहे. तर तुळशीला हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. तुळशी विवाहासाठी लागणारं साहित्य या दिवसांमध्ये तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातं, ते तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर काळ्या मण्याची पोत किंवा मंगळसूत्र असेल ते सुद्धा तुळशीला घालून घ्यायचं आहे. तसेच आवळा, चिंचा, बोरे सर्व आपण तुळशीच्या मुळाशी वाहून घ्यायचं आहे. वधूप्रमाणे तुळशीला सुद्धा लाल चुनरी अर्पण करायची आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ती तुळशीवरती घालू शकता. त्याचबरोबर तुळशी विवाहासाठी लागणाऱ्या पुड्यांमध्ये हे सर्व काही जे साहित्य असतं ते सुद्धा आपण तुळशीच्या मुळाशी वाहून घ्यायचं आहे.
त्यानंतर तुळशीला कापसाचे वस्त्र आणि गजरा असेल तर तुळशीला गजरा देखील घालून घ्यायचा किंवा हार घालायचा आहे. त्यानंतर आपण तुळशीची देखील विधिवत पूजा करून घ्यायची. तुळशीला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या, फुल व्हायचं आणि तुळशीला देखील औक्षण करून घ्यायचं. पूजा झाल्यावरती आपण तुळशीची ओटी भरून घ्यायची आहे. तर त्यासाठी एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, सुपारी, हळकुंड, खारीक आणि खोबरं, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ आणि एक फूल घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य त्या ब्लाऊज पीस वरती ठेवायचं किंवा तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता. त्यावरती हळदी कुंकू लावून तुळशीची ओटी भरायची. ही ओटी तुळशीच्या मुळाशी लावून तुळशीमध्ये जागा असेल तर तिथे ठेवायची किंवा पुन्हा खाली ठेवली तरी पण चालेल. अशा पद्धतीने तुळशीची विधिवत पूजा करून घ्यायची. त्यानंतर अत्तर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घरातील सर्व मंडळींनी एकत्र यायचं आणि त्या सर्वांच्या हातावरती एक फूल आणि थोड्या अक्षदा द्यायच्या आणि मंगलाष्टका म्हटल्यानंतर त्या अक्षदा टाकायच्या. मंगलाष्टका म्हणताना पांढऱ्या शुभ्र रंगाचं एक नवीन कापड घ्यायचं आणि याच्या मधोमध हळदी कुंकवाने बरोबर मध्ये स्वास्तिक काढायचं आणि वधू आणि वर यांच्यामध्ये पकडायचं. याला अंतरपाट असे म्हणतात. त्यानंतर मंगलाष्टका म्हणायच्या. तुम्ही 3, 5, 7 एवढा सुद्धा मंगलाष्टका म्हणू शकता. मंगलाष्टकाचं पुस्तक सुद्धा मिळतं किंवा मोबाईलवरती सुद्धा तुम्हाला सहज मिळून जाईल. मंगलाष्टका झाल्यानंतर तुम्ही तुळशीसाठी जो कोणता नैवेद्य घेतला असेल तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. फळे आणि फराळ असे नैवेद्य घ्यायचा आहे. अनेक जण या दिवशी खास तुळशीच्या लग्नासाठी वेगवेगळ्या करंज्या किंवा एखादा गोडाचा फराळाचा पदार्थ बनवतात, तर तो सुद्धा या दिवशी बनवून त्याचा पण नैवेद्य दाखवू शकता. शेवटी घरातील सर्व मंडळींनी देवाला सर्वांनी मिळून मनोभावे नमस्कार करायचा. मंगलाष्टका म्हणून झाल्यानंतर लगेच घरातील मंडळींनी जे काही वाद्य वाजवण्यासाठी घेतली असेल तर ती वाद्य लगेच वाजवावी किंवा मग फटाके फोडावेत. अशा प्रकारे हा विवाह सोहळा संपन्न होतो. आणि मग सर्वात शेवटी आधी आपण गणपतीची आणि नंतर तुळशी मातेची आरती करायची आहे. तुळशीची आरती तुम्हाला मोबाईलवरती, युट्यूबवरती सहज मिळून जाईल, ती तुम्ही लावून सुद्धा आरती करू शकता. अशा प्रकारे तुळशीचा विवाह भगवान विष्णूच्या रूपात शाळीग्रामशी लावण्यात येतो. तुळशी विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुलसी विवाह अगदी साध्या, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.